राजकारणात वेळ फार महत्त्वाची असते. ज्याला योग्य वेळ साधता आली तो किंग ठरतो आणि ज्याची वाईट वेळ त्याने काहीही केलं तरी फासे उलटेच पडतात. मी बोलते मुंडेंविषयी. बीडसाठी मुंडे हा एक ब्रँड राहिलाय. गोपीनाथ मुंडेंपासून बीडवर मुंडे घराण्याची पकड आहे. पुढे हीच पकड त्यांचे पुतणे धनंजय मुंडेंनी कायम ठेवली. त्यात गोपीनाथ मुंडेंच्या कन्या म्हणजे Pankaja Munde, प्रीतम मुंडे यांचाही दबदबा कायम पाहायला मिळाला. पण बीडवर निर्विवाद सत्ता असणारे मुंडे आता त्याच बीडवर ती सत्ता राखण्यासाठी धडपड करतायत. पद आणि पद गेल्यानंतर कालपर्यंत जवळचे असणारेच त्यांची जागा घ्यायला पुढे आलेत. बघूयात मुंडेंचा बीडवर असणारा करिश्मा कोण आणि कसा थांबवतोय. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सुरुवात करूया गोपीनाथ मुंडेंच्या कन्या पंकजा मुंडेंवरून. पंकजा मुंडेंना मानणारा मोठा गट बीडमध्ये आहे. गोपीनाथ मुंडेंचा समर्थक गट त्यांच्या पश्चात Pankaja Munde यांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचं आपण पाहतो. पण मधल्या काळात बरेच वर्ष त्यांना पक्षाकडून कोणत्याही प्रकारचं पद देण्यात आलं नव्हतं. पक्षाच्या कार्यक्रमांना देखील त्यांची गैरहजेरी बातम्यांमध्ये चर्चेत आली. पक्षाबद्दल त्यांची असणारी नाराजी त्यांनी अप्रत्यक्षपणे बऱ्याचदा बोलूनही दाखवली. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या या काळात पक्ष जरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होता तरी त्यांचा समर्थक गट त्यांच्यासोबत कायम होता. त्यामुळेच पक्षाला त्यांच्याकडे फार काळ दुर्लक्ष करून चाललं नाही आणि त्यांना खासदारकीचं तिकीट द्यावंच लागलं. पण नशीब बघा, त्यांचा पराभव झाला. त्याआधी विधानसभेला तर पंकजाताईंचा त्यांच्याच भावाकडून पराभव झाला. त्यामुळे पंकजा मुंडेंची जिल्ह्यावरची पकड निसटली अशी चर्चा रंगली. पंकजा मुंडेंनी मधल्या काळात पक्षाला आपली मुंडे घराण्याची ताकद दाखवण्याचा प्रयत्नही केला, जो यशस्वी ठरला आणि त्यांना विधान परिषदेच्या आमदारपदी पुनर्वसन केलं. पण पंकजा मुंडेंची राजकीय ताकद कमी पडली हे लोकसभेला दिसून आली. आता त्यामागची कारणं पुढे आपण पाहणारच आहोत. आता येऊया Dhananjay Munde यांच्याकडे. जसं की आधीही सांगितलं, गोपीनाथ मुंडे यांच्या जिल्ह्यावरची असलेली पकड, ताकद, दबदबा धनंजय मुंडेंनी कायम ठेवला. भलेही गोपीनाथ मुंडे भाजप आणि Dhananjay Munde राष्ट्रवादीत असले तरी धनंजय मुंडेंनी आपली वेगळं जाळं जिल्ह्यात तयार केलं. स्थानिक निवडणुकांपासून विधानसभा, लोकसभा धनंजय मुंडेंची पकड कायम ठेवली. सुरुवातीला शरद पवार आणि आता अजित पवारांची साथही मुंडेंना तशा पद्धतीने मिळाली. पण आताही जेव्हा धनंजय मुंडेंनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत गेले तेव्हाही पक्ष निष्ठा न पाहता बीडकर मात्र मुंडे या नावासोबत कायम राहिले, या ब्रँडसोबत कायम राहिले. मुंडेंच्या याच दबदब्यामुळे मुंडे मंत्रिमंडळात आपलं स्थान हायलाईट करू शकले. मग ते पालकमंत्रीपद असो किंवा कॅबिनेट मंत्रीपद, मुंडे कायम पहिल्या क्रमांकावरती राहिले. पण आता गेल्या काही महिन्यांपासून धनंजय मुंडेंचा हाच दबदबा जरा कमी झाल्याचं पाहायला मिळालं. त्याला कारण ठरलं संतोष देशमुख हत्या प्रकरण. धनंजय मुंडेंचा जवळचा एकदम खास असणारा वाल्मिक कराड यानं आपल्या दहशतीचा आणि मुंडेंच्या साथीचा वापर करून जिल्ह्यात कायम वेगवेगळा दबदबा कायम ठेवला.
कराड टोळी सक्रिय केली. यातच अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात कराड टोळीनं मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली. ही हत्या इतक्या क्रूरपणे केली की कितीही हे प्रकरण दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ते सगळ्यांसमोर आलंच आणि याच प्रकरणात वाल्मिक कराड जेलमध्ये गेला आणि वाल्मिक सोबतच्या याच संबंधांमुळे मुंडे अडचणीत आले. हे प्रकरण मुंडेंच्या इतक्या नाकातोंडाशी आलं की शेवटी राजकीय दबाव वाढला आणि त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. या प्रकरणानं धनंजय मुंडेंच्या प्रतिमेला मोठा फटका बसला आणि ते बॅकफुटवर गेल्याचं पाहायला मिळालं. जिल्ह्याची बदनामी झाली ती वेगळीच. महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणाचा फायदा घेत जिल्ह्यातील सगळे नेते मुंडेंच्या विरोधात उभे ठाकलेले पाहायला मिळाले. तसं पाहिलं तर या सगळ्याच नेत्यांची मुंडेंच्या या साम्राज्यावरती बोट उचलण्याची इच्छा होती, कारण मंत्रिमंडळ असो किंवा वर्चस्वाचा मुद्दा आणि कोणताही पक्ष असला तरी महत्त्व मुंडेंनाच दिलं जायचं. त्यामुळे तो राग बोलून दाखवायचा होता, पण त्यासाठी बळ आणि कारण काही मिळत नव्हतं. पण देशमुखांच्या प्रकरणामुळे मनातल्या मनात खिजणारे आमदार पुढे आले. त्यात सध्या चर्चा होते ते प्रकाश सोळंके यांची. प्रकाश सोळंके हे धनंजय मुंडेंचे अंतर्गत विरोधक मानले जातात. एकाच पक्षात, एकाच जिल्ह्यात, एकाच नेत्याच्या नेतृत्वात काम करणारे म्हणजे आधी शरद पवार आणि आता अजित पवार. मात्र मुंडेंच्या बीडमधल्या वाढत्या वर्चस्वाला सोळंकेंचा विरोध कायम आहे. संतोष देशमुख प्रकरणावेळीही प्रकाश सोळंकेंनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. देशमुख कुटुंबियांसोबत त्यांच्या लढ्यात आपण कायम असल्याचं स्पष्ट केलं होतं. यावेळी त्यांनी नाव न घेता मुंडेंच्या दहशतीचा मुद्दा सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. एकाच पक्षात राहून कोणीही मुंडेंच्या विरोधी भूमिका मांडली नाही, पण सोळंके हे एकमेव असे आमदार होते जे मुंडेंचं नाव जरी घेत नसले तरी विरोधात मात्र समोर येत होते. बीडमध्ये जे काही घडतंय त्याला धनंजय मुंडेंची कार्यपद्धती जबाबदार आहे असं विधानानं अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. एवढंच नाही, मुंडेंचा राजीनामा देखील सोळंकेंनी मागितला होता. मुंडेंना असणारा त्यांचा अंतर्गत विरोध आताही उफाळून आला. जेव्हा अजित पवारांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेल्या मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेण्याविषयी वक्तव्य केलं तेव्हा प्रकाश सोळंकेंच्या तळपायाची आग मस्तकात गेली. प्रकाश सोळंके यांनी थेट स्वपक्षावरती आणि अजित पवारांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बीड जिल्ह्यात मराठा समाजाचा केवळ आणि केवळ वापर केला. मंत्रिपद देण्याची संधी आली तेव्हा ओबीसी आणि मागासवर्गीयांना संधी दिली असा घणाघात आमदार सोळंकेंनी केला. प्रकाश सोळंके काय म्हणाले पाहूयात.
त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये नेहमीच ओबीसीना आणि मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं ती त्यांची विचारधारा आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं, राजकारण करायचं, त्याच्या बाबतीत कुठेतरी ते सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये हे प्राधान्य देत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याच्यामध्ये या पक्षाचा जो कणा आहे, ज्याला ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे, तो समाज मात्र दुर्दैवाने गेले पंचेचाळीस वर्ष पालकमंत्रीपदापासून कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
तुमचं नाव दरवेळेस येतो, पण तुमचं नाव मंत्रिपदासाठी दरवेळेस येतो, पण ते नंतर वगळलं जातं. नेमकं काय अडथळा येतो?
आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्त्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं.
एवढंच नाही, सोळंकेंनी अजित पवारांची भेटही घेतली. त्यामुळे जिल्ह्यात आणि पक्षात मुंडेंसमोर सोळंकेंचं मोठं आव्हान पुढं आहे. दुसरं मोठं नाव म्हणजे सुरेश धस. जिल्हा बीड, मतदारसंघ आष्टी, पक्ष भाजप म्हणजेच मित्रपक्ष असूनही सुरेश धसांनी देशमुखांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या आड मोठा आका मोठा आका म्हणत धनंजय मुंडेंची पळता भुईथोडी केली. आता तसं पाहिलं तर अजित पवारांसोबत Dhananjay Munde हे फडणवीसांच्याही जवळचे. त्यामुळे देशमुख प्रकरण जेव्हा तापलं तेव्हा सरकार आणि मित्रपक्ष म्हणून धसांची समजूत करण्याचा प्रयत्नही झाला, पण धसांची गाडी सुसाट होती. सुरेश धसांनी कधीही धनंजय मुंडेंचं नाव स्पष्ट जरी घेतलं नसलं किंवा त्यांच्यावरती स्पष्ट असे आरोप केले नसले, राजीनामा मागितला नसता, पण त्यांचा मोठा काय शब्दानं चांगलीच हवा केली. सगळे विरोध पत्करून ते मुंडेंना पुरून उरले आणि अशी परिस्थिती तयार केली की धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपदाचा राजीनामा तर द्यावा लागलाच, पण कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. यात अर्थात मोठा वाटा हा सुरेश धसांचा आहे हे नाकारून चालत नाही. यात आणखीन एक आवर्जून नाव पुढे येईल ते म्हणजे नमिता मुंदडा. नमिता मुंदडा भाजपच्या केजचे आमदार, मस्साजोग गाव हे त्यांच्याच मतदारसंघात येतं. त्यामुळे हत्या प्रकरणाचा मुद्दा विधानसभेत सगळ्यात पहिल्यांदा मांडला तो नमिता मुंदडा यांनीच. अर्थात वाद वर्चस्वाचा मुद्दा होताच. मुंडेंची परळीतील दहशत मुंदडांच्या भागातही पाहायला मिळत होती. परळीचं जाळं त्यांच्या केजपर्यंत येऊन धडकलं होतं, जे देशमुखांच्या हत्या प्रकरणामुळे समोर आलं. केज मतदारसंघांवरती मुंदडा घराण्याचा पगडा राहिलाय, पण मुंडेंच्या वाल्मिकची दहशत तिथेही पाहायला मिळाली होती. नमिता मुंदडा यांना देशमुखांच्या प्रकरणामुळे संधी मिळाली आणि मुंडेंच्या हातपाय पसरणाऱ्या साम्राज्याला तिथेच रोखता आलं. मुद्दा राहिला संदीप क्षीरसागरांचा, तर क्षीरसागर आणि मुंडे यांच्यातलं राजकीय वैर बीड पुरतं मर्यादित नाहीये, तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. कारण मुंडेंपेक्षा क्षीरसागर घराण्याचा राजकीय इतिहास मोठा आहे. पण कौटुंबिक वादामुळे क्षीरसागर घराणं विभागलं गेलं आणि मुंडे घराणं बीडमध्ये मोठं झालं. अर्थात याचा राग क्षीरसागरांना आहेच. बीडमधला वर्चस्ववादामुळे राष्ट्रवादी जेव्हा एकत्र होती तेव्हाही क्षीरसागरांचा मुंडेंना विरोध होताच, पण राष्ट्रवादी फुटल्यानंतर जेव्हा मुंडे अजित पवारांसोबत गेले तेव्हा क्षीरसागर शरद पवारांसोबत कायम राहिले आणि मुंडेंच्या विरोधात थेट भूमिका घेताना पाहायला मिळाले. अर्थात पक्षफुटीचा फायदा क्षीरसागरांना पुरेपूर झाला. लोकसभेला सुद्धा जेव्हा सगळी ताकद बीडची पंकजा मुंडेंसोबत होती तेव्हा एकटे संदीप क्षीरसागर हे बजरंग सोनवणे यांच्यासोबत होते. बजरंग बाप्पांना जिंकवण्यात जरांगे पाटलांसोबत क्षीरसागर हे किंगमेकर ठरले. तेव्हा क्षीरसागरांना बीडमध्ये आपल्या घराण्याची ताकद दाखवण्यात यश आलं होतं. आणि देशमुखांच्या हत्या प्रकरणामुळे तर क्षीरसागरांना मोठं बळ मिळालं. देशमुख कुटुंबियांच्या सोबत राहण्यापासून मुंडेंविरोधात क्षीरसागर थेट भिडताना पाहायला मिळाले. याचा फायदा अर्थात बीडमध्ये पुन्हा एकदा क्षीरसागरांचा राजकीय प्रभाव वाढला.
बीडमध्ये वाल्मिकची मुंडेंच्या नावे सुरू असणारी दहशतीवर त्यांनी थेट बोट ठेवलं. म्हणजे जिथे एकाच पक्षातले सत्तेत मांडीला मांडी लावून बसणारे मुंडेंवरती बोट उचलतात म्हटल्यावरती क्षीरसागरांसाठी तर ही सुवर्णसंधी ठरली. आता last but not the least, Vijaysinh Pandit. Dhananjay मुंडेंनंतर अजित पवार बीडमध्ये कोणाला मानत असतील तर ते विजयसिंह पंडित. आता तुम्ही म्हणाल त्यांनी तर कधी देशमुखांच्या प्रकरणावरती बोलताना दिसले नाही. बरं, जेव्हा स्वपक्षातील लोक, महायुतीतील लोक आणि विरोधक धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत होते तेव्हा बीड जिल्ह्यातले एकमेव आमदार धनंजय मुंडेंच्या बाजूने बोलले होते. धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्यामागे राजकारण आहे असं ते म्हणाले होते. पण पंडित यांनी ठामपणे त्यांची बाजू मात्र कधीही मांडली नाही. बीड जिल्ह्याची बाजू घेता घेता त्यांनी मुंडेंची बाजू घेतली, पण त्यांच्यावर असणाऱ्या आरोपांवरती ते कधीही स्पष्ट भूमिका घेऊ शकले नाही. त्यामुळे त्यांच्या भूमिकेवरती सुद्धा शंका उपस्थित होतेच. पण बाकी सगळे विरोधक मात्र मुंडेंच्या विरोधात एकत्र उभे ठाकले, ज्यामुळे मुंडे गोत्यात आलेत. आता मुंडेंची हवा बीडमध्ये कायम असली तरी जो दबदबा आधी होता तो नाही म्हटलं तरी कमी झालेला पाहायला मिळतोय. आता राहिलाय प्रश्न मुंडेंना मंत्रिपद मिळतंय का नाही हे येणाऱ्या काळात समजेलच. त्यासाठी मुंडे सुद्धा हातपाय मारतायत. आता काय होतंय हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.